भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने कल्याण पश्चिम मंडळाध्यक्ष वरुण सदाशिव पाटील यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी करण्यात आले. यावेळी भारतीय विद्या प्रबोधिनी इंदिरानगर वाल्मिकी विद्यालय आटाळी आंबिवली, यशोदीप विद्यालय यादव नगर आंबिवली अशा अनेक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. अशा अनेक शाळेतील विद्यार्थ्यांची परिस्थिती नसल्याने आपल्याकडून काही मदत म्हणून आपण जितका होईल तितकी मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टीच्या मार्फत विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करणार आहेत. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप आणि मोफत वह्या वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षक, सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सर्व विद्यार्थ्यांना कार्यकर्त्यांच्या हस्ते ही वह्या वाटप करण्यात आल्या. रवींद्र जाधव, आंबिवली.
कल्याण पश्चिममधील ज्या काही गरीब गरजू विद्यार्थी ज्या शाळांमध्ये शिकतात त्या विद्यार्थ्यांसाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. आज जवळजवळ 15 ते 20 शाळा या कल्याणमधील आम्ही शॉर्टलिस्ट केलेल्या आहेत. त्याच्यामधले आज आंबोलीच्या आणि मोन्याची आणि एक कल्याण पश्चिममधील इंदिरानगर येथील शाळांचा हा कार्यक्रम आज होता. येणाऱ्या या आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ 20 शाळा कव्हर करून त्या शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत त्यांना या वह्यांचं वाटप करणार आहोत. या देशाच्या प्रगतीसाठी शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि हा जो तरुण आहे हा देशाचं भविष्य आहे आणि तो शिकला तरच हा देश आपला पुढे जाईल ही भावना ठेवून भारतीय जनता पार्टी या सगळे उपक्रम राबवत असते. भारतीय जनता पार्टी नेहमीच या समाजाच्या <clears throat> प्रगतीसाठी कार्यरत असते आणि त्याच माध्यमातून हा कार्यक्रम आजचा आम्ही आयोजित केलेला आहे. आज जवळजवळ 600 ते 700 विद्यार्थी आज झालेले आहेत. असे येणाऱ्या काळामध्ये आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी आम्ही जे गरीब गरजू आहेत त्यांना देण्याचा आमचा मानस आहे. आणि काय शिक्षण घेत असताना गरीब लोकांना खूप अडचणी आहेत, आम्हा फीज असते, परंतु या शाळांमध्ये चांगल्या माफक दरामध्ये शिक्षण दिलं जातं आणि सेवा म्हणून हे काम केलं जातं. आणि त्या शाळेतला शिक्षक विद्यार्थी आहे त्याला देखील घरच्या परिस्थितीनुसार काही साहित्य मिळत नसेल तर आमच्याकडनं थोडंफार मदत त्यांना होऊन त्याला शिक्षणाबद्दल आवड आणि तो शिक्षण चांगलं घेईल आणि भविष्य त्याचं घडवेल आणि या देशाच्या कुठेतरी कामी येईल हीच भावना आहे.